श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील, स्वामींवरती तुमची श्रद्धा विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ आणि मला आलेले वेळोवेळी आलेले अनुभव तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मंडळी चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की दहा एप्रिल रोजी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आणि आता प्रकट दिनानिमित्त सगळ्या स्वामी भक्तांनी कुठल्या ना कुठल्या सेवा करण्याचं म्हणजे इच्छा असते किंवा मग त्यांनी ठरवलेलंच असतं की आपण वर्षभर स्वामींची कुठलीही सेवा केली नाही तरी स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या वेळी आपल्या हातून स्वामींची काही ना काहीतरी थोडी थोडकी का होईना सेवा ही मनापासून आपल्या हातून झाली पाहिजे. त्याचबरोबर असेही काही जण असतात जे नवीन सेवेकरी असतात, त्यांना सुद्धा स्वामी सेवा कशी करायची काय करायची हे सुद्धा माहीत नसतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत की जर तुमची कुठली तरी इच्छा असेल किंवा कुठलं तुमचं स्वप्न असेल की जे अजिबात पूर्ण होत नसेल, तुम्हाला त्या दृष्टीनं पावलं टाकणं जमत नसेल किंवा तुम्हाला थोडक्यात नाही का तुम्हाला विश्वास नसेल की ते पूर्ण होईल की नाही, पण तुमची इच्छा आहे की माझं ते स्वप्न आहे किंवा एखादी इच्छा आहे तर ती पूर्ण व्हावी, तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही काय करायचं आहे, या दिवशी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणजे दहा एप्रिल रोजी तुम्हाला स्वामी महाराजांना नवस बोलायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की स्वामींना नवस कसा बोलायचा आहे जो पटकन आपला नवस पूर्ण होईल, कशा पद्धतीने नवस करायचा आहे, कशा प्र पद्धतीने आपली इच्छा असेल, काही माग मागणं असेल तर ते स्वामींना कशा प्रकारे सांगायचं आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मंडळी श्री सद्गुरू स्वामी समर्थांना नवस करायचा अगदी करायचा कसा, तर ही अगदी सोपी पद्धत आहे. त्यासाठी आपल्याला कुठलीही मोठी पूजा किंवा कोणतं व्रत वैकल्य करायची गरज नाही. फक्त आपल्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असलाच पाहिजे, घरामध्ये असेल, देवघरामध्ये असेल. आणि काय करायचं आहे आपल्याला, आपल्या देवघरात जर फोटो असेल तर आपल्याला जाऊन आपल्याला स्वामींच्या फोटोसमोर बसायचं आहे, आपल्या देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे. आणि जशी आपण दररोजची नित्यसेवा किंवा दररोजची पूजा करतो तशीच आपल्याला सर्व देवांची स्वामींची पूजा करून घ्यायची आहे. धूप अगरबत्ती सगळं काही लावायचं आहे. पूजेच्या अगोदर आवर्जून ते तुपा शुद्ध तुपाचा दिवा लावायला विसरू नका. आणि स्वामींसमोर बसून आपल्याला स्वामींना छान मुजरा करायचा आहे. स्वामींसमोर शांत चित्ताने बसून स्वामींना आपल्या मनात जे काही तुमचे मागणे असेल की अशा ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा स्वामींना बोलायच्या आहेत. स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे स्वामी समर्था, हे स्वामी राया, माझा हा नवस आहे जो तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. आणि त्याचबरोबर जे काही तुम्हाला समजा तुम्ही नवस बोललेला आहात आणि मग ज्या काही गोष्टी तुम्हाला शक्य असेल त्या गोष्टी तुमच्याकडून म्हणजे तुम्ही करणार आहात असं स्वामींना तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला स्वामींना बोलायचं आहे की जसं की स्वामी मी तुमच्या दर्शनासाठी अक्कलकोटला येईल, जर तुम्ही माझा हा नवस पूर्ण केला तर मी लव लवकरात लवकर किंवा लगेचच मी अक्कलकोटला तुमच्या दर्शनाला येईल, किंवा स्वामी जोपर्यंत तुम्ही माझा हा नवस पूर्ण करत नाही तोपर्यंत मी ह्या ह्या गोष्टींचा त्याग करेन. म्हणजे एखादा अन्नपदार्थ असो किंवा कुठलीही गोष्ट असो, तर जी तुमच्या आवडीची गोष्ट आहे की ती तुम्ही सोडणार आहात. आता बऱ्याचदा असं होतं की काही लोकांना चहा खूप आवडतो आणि पण तुमची इच्छासुद्धा तशीच असेल आणि तुम्ही चहा सोडायला तयार असाल तर मग तुम्ही तसं सांगू शकता की मला चहा खूप आवडतो, कुठल्याही म्हणजे वेळी मी चहा स्किप करत नाही, पण ही इच्छा माझी पूर्ण व्हावी त्यामुळे मग मी ही ही गोष्ट सोडणार आहे. असा जर असा जर तुम्ही नवस केला तर तो नवस पूर्ण होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्याचबरोबर तुम्ही अकरा मुलांना दान करेल अश अशा पद्धतीने सुद्धा नवस बोलू शकता, किंवा मग त्याचबरोबर तुम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये सुद्धा काही गोष्टी दान करू शकता. म्हणजे तुम्ही बोलू शकता की तुमच्या मंदिरामध्ये येऊन मी अशा अशा प्रकारे प्रे पेढे वाटेन किंवा मग अशा अशा प्रकारे मी केळीचं दान करेन, अन्नदान करेल, असं काहीही तुम्ही म्हणजे जसं तुम्हाला शक्य असेल, तुमची परिस्थिती असेल ना, तशा प्रकारे तुम्हाला स्वामींना बोलायचं आहे. स्वामींसमोर बसून बोलू शकता किंवा अजून तुमच्या मनामध्ये जे काही आहे ते जे तुम्ही करू शकाल ना ते तुम्ही स्वामींना नवस बोलताना बोलायचं आहे. खूप काही गोष्टी आपण स्वामींसाठी करू करू शकतो. असं नाही की तुम्हाला अन्नदानच करायचं आहे किंवा मग अक्कलकोटला जायचं आहे, जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही करू शकता. आता असंही नाही प्रत्येकाची परिस्थिती अन्नदान करण्याइतकी नसते. मग अशांनी मी तुमचे एकशे आठ पारायण करेल किंवा एकावन्न पारायण करेल किंवा एकवीस पारायण करेल किंवा कुठलाही व्रत करेल, अकरा गुरुवार करेल, पण माझी ही इच्छा तुम्ही माझ्याकडून म्हणजे तुमचं व्रत पूर्ण करून माझी ही इच्छासुद्धा तुम्ही पूर्ण करा. ह्या म्हणजे जेव्हा केव्हा किती दिवसांत किंवा किती महिन्यात तुमचा म्हणजे आपला नवस पूर्ण होईल किंवा आपले मागणे पूर्ण होईल तेव्हा मात्र जो नवस आप नवस करताना आपण जे काही सर्व बोललेलं आहे ना ते आपण लवकरच पूर्ण करून घ्यायचं आहे. कारण नवस स्वामींचा पूर्ण होतो ही सगळ्या स्वामी भक्तांची त्यांच्यावरती असलेली श्रद्धा आणि विश्वास आहे. आणि माझ्यासुद्धा बाबतीत मी सुद्धा स्वामींना नवस बोलले होते की जेव्हा माझं बाळ छोटं म्हणजे लहान बाळ जे आहे माझं त्याच्या बाबतीत मी स्वामींना नवस बोलले होते. आणि जसं ते बाळ लांबच्या प्रवासाला तयार झालं की म्हणजे आता क आपल्याकडे कसं असतं, छोटं खूप बाळ असेल तर जास्त लांबच्या प्रवासाला नेत नाही, पण जसं त्याचं जावळ काढलं तसं आम्ही त्यांना अक्कल त्याला अक्कलकोटला घेऊन गेलो होतो. अशा प्रकारे जसं आपण नवस बोलेल तो लगेचच्या लगेच पूर्ण करायचा. कारण काय होतं, जर आपण नवस नवस पूर्ण केला नाही तर मग अडीअडचणी आणि संकटं येत असतात. नाहीतर पटकन जर आपण पूर्ण केलं तर मग सगळ्या गोष्टी खूप छान होतात. आणि मग नाहीच केला तर मग जीवनात कोणत्या ना कोणत्या कारणाने अडचणी येतात, व्यवसाय वगैरे धंद्यामध्ये आपल्याला तोटा वगैरे होऊ शकतो, नोकरी वगैरे आपली जाऊ शकते. म्हणजे थोडक्यात आपण कसं म्हणतो, एखादी गोष्ट बोलली तर ती करायची आहे. आता जे या दरम्यानच्या काळात म्हणजे आपल्या नवस बोलल्याच्या काळात आणि पूर्ण करण्याच्या काळात जेव्हा केव्हा तुम्ही नवस बोलला आहात तेव्हापासून तुमचा नवस होईपर्यंत व त्यानंतर सुद्धा तुम्हाला स्वामींची सेवा ही चालूच ठेवायची आहे. नाहीतर काही जण असं करतात की आज प्रकट दिन आहे, आज मी सेवा बोल आज मी स्वामींना बोललेलो आहे की माझा असा असा नवस आहे, ही ही इच्छा आहे, ही पूर्ण करा, आणि तुम्ही इच्छा पूर्ण होईपर्यंत स्वामींचं दर्शनसुद्धा घेतलं नाही तर या नवसाला काहीच अर्थ अर्थ नाही. ज्या दिवशी तुम्ही नवस बोललेला आहे तो नवस पूर्ण होईपर्यंत तरी किमान तुम्हाला तुम्हाला स्वामींची नित्यसेवा रोज चालूच ठेवायची आहे. त्यामुळे शंभर टक्के तुम्हाला फरक पडल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे आपल्याला खूप सोप्या पद्धतीने आपण स्वामींना नवस बोलू शकतो. त्याचबरोबर जर तुमची स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तरच तुमचा नवस पूर्ण होऊ शकतो. अगदी कुणीतरी सांगितलं किंवा आजचा तुम्ही व्हिडिओ पाहिला आणि तुम्ही स्वामींची अगोदर कधीही पूजा केली नाही, कधी स्वामींना मानलं नाही आणि स्वामींसमोर बसून आता तुम्ही खूप अडचणीत आहात आणि मग मी सांगितल्यानंतर तुम्ही बसला आहात की स्वामी असं असं होऊ द्या, माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, माझं काहीतरी चांगलं होऊ द्या, असं तुम्ही जर बोलत असाल मी अक्कलकोटला येईल तर त्या तुमच्या नवसाला काहीच अर्थ नाही. कारण कुणी सांगते म्हणून तुम्ही करू नका. तुमची जर खरं श्रद्धा आणि विश्वास असेल तरच खूप भक्तिभावाने, निर्मळ अंतःकरणाने, शुद्ध अंतःकरणाने स्वामींना नवस करा. स्वामी तुमचा नवस किंवा तुमची इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. तर प्रकट दिनानिमित्त कुठलीही सेवा केली नाही किंवा कुठलीही गोष्ट तुम्हाला करता आली नाही तरी तुम्ही नवस मात्र नक्की करू शकता. श्री स्वामी समर्थ.